नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
नवरात्र उत्सव उत्साहात साजरा होत असून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सांगवडे गाव येथे नरसिंहलक्ष्मी देवस्थान हे भक्तांच्या नवसाला पावणारा म्हणून प्रसिद्ध असणारे देवस्थान. या देवस्थानासाठी भक्तांनी दर्शनासाठी केली होती गर्दी. तर इचलकरंजीमध्ये जवाहरनगर, जुने स्टँड, त्याचबरोबर यशवंत कॉलनी येथे देवीची आकर्षक सजावट केल्याने भक्तांची दर्शनासाठी गर्दी.
सचिव आहे. अ, सदर आता दसरा उत्सव चालू आहे. अ, घटस्थापनेपासून नवरात्र काळात नऊ दिवस मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र कर्नाटक लोक दर्शनासाठी येत असतात. अ, परत इथं कसं आहे, नऊ दिवस सकाळी आरती असतात, रात्री पालखीचा उत्सव असतोय. असं नऊ दिवस प्रकार आहेत. पण महाराष्ट्र कर्नाटक लोक दर्शनासाठी येत असतात. परंतु कसं आहे, कोल्हापूर जिल्ह्यात एकच नरसिंह मंदिर असल्यामुळं भाविकांची गर्दी भरपेट प्रमाणात आहे. आज रविवार असल्यामुळे गर्दीचं प्रमाण वाढलेलं आहे. ट्रॉफिक जवळजवळ तास एक एक किलोमीटर जाम झालेले आहे आजच्या ह्याच्यात. एवढ्या पद्धतीने लोक लांबून आलेले आहेत दर्शनासाठी. तसेच आमचे सुरेश गुरव म्हणून एक पुजारी आहेत, त्यांच्याकडे आ- आत्ताची सध्याची पूजा चालू आहे.
भाळी कुंचित केश विराजित मुकुटातून भाळी, रत्न जडित सुंदर अंगी काचोळी, सिद्धनाथा गाभा अंबा वेल्हाळी, जय देवी जय देवी. भाळी कुंचित केश विराजित मुकुटातून भाळी, रत्न जडित सुंदर अंगी काचोळी, सिद्धनाथा गाभा अंबा वेल्हाळी, जय देवी जय देवी. भाळी कुंचित केश विराजित मुकुटातून भाळी, रत्न जडित सुंदर अंगी काचोळी, सिद्धनाथा गाभा अंबा वेल्हाळी, जय देवी जय देवी.
भाळी कुंचित केश विराजित मुकुटातून भाळी, रत्न जडित सुंदर अंगी काचोळी, चिद्घनाचा गाभा अंबा वेल्हाळी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय हो जय अंबे, कोल्हापुराधिस्वामिनी तुझ जगदंबे. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय हो जय अंबे, कोल्हापुराधिस्वामिनी तुझ जगदंबे. जय देवी जय देवी. भाळी कुंचित केश विराजित मुकुटातून भाळी, रत्न जडित सुंदर अंगी काचोळी.
नारायण संकट हरण, तिरुमल तिरुपती वास मुकुंद जय.
वेंकटेश्वरा गोविंदा श्रीमन्नारायण संकट हरण, जय बालाजी नमोस्तुते. ईश्वरा गोविंदा श्रीमन्नारायण संकट हरण, तिरुमल तिरुपती वास.
ते ब्लर होते. हा? व्यंकटेश कॉलनीत आहे. उभं राहा अंजली फोटो काढतो. त्याला घेऊन उभं की हा कागद.
ओम व्यंकटेश्वरा गोविंद श्रीमन्नारायण.